मोहोळ नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारासाठी आलेले शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी जोरदार भाषण केले. माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी अनगर नगरपंचायत बिनविरोध झाल्याबरोबर जल्लोष साजरा करताना अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा पण अनगरकरांचा नाद करायचा नाही असं म्हटलं होतं. बाळराजे पाटील, माजी आमदार राजन पाटील यांनी दिलगिरी व्यक्त करत यू टर्न घेतला होता. मात्र सदाभाऊ खोत यांच्या वक्तव्याने पुन्हा एकदा हे प्रकरण तापण्याची चिन्हे आहेत. सदाभाऊ खोत यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांना भाषणातून टार्गेट केल्याचं पाहायला मिळत आहे.
5 वर्ष सत्ता द्या, 2.5 वर्ष तुम्ही काम बघा. जर 2.5 वर्षामध्ये विकास नाही झाला तर तुम्ही सदाभाऊला बोलवा, मी मोर्चा काढायला तुमच्याबरोबर पहिल्यांदा पुढे असेल तो आणि सांगतो. मालक मोर्चा काढायला म्हणले लोक टाळ्या वाजवायला लागली, लोकांच्या लक्षात आलं सदाभाऊ मोर्चा काढणाराच गडी आहे. पण आता मला खात्री आहे की जयाभाऊ मोर्चा काढू देणार नाही, कारण विकासाची गंगा घेऊन मानमधनं मान गंगा घेऊन आलेला हा विकास पुरुष आहे. कारण जयाभाऊ हा संघर्षातला माणूस आहे, लढा देत देत हा माणूस उभा राहिलाय, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये संघर्ष करत करत हा माणूस उभा राहिलाय. आणि म्हणून मी इथल्या शहरवासियांना सांगतो की भारतीय जनता पक्ष हा सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. मग तो सुतार असेल, लव्हार असेल, माळी असेल, कुणबी असेल, गोर गरीब मराठा असेल, या मातंग असेल, चर्मकार असेल, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणारा एकमेव पक्ष आणि एकमेव नेता या महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचं नाव आहे देवाभाऊ. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एकदा तुम्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये द्या, एक विकासाचं मॉडेल म्हणून या सोलापूर जिल्ह्यामध्ये ही नगरपालिका नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण सगळे येत्या 2 तारखेला भरभरून मतदान कराल, कमळाच्या चिन्हावरती बटन दाबून. याच्याविषयी मला अजिबात मनात शंका नाही, कारण विजयाची पहिली सलामी ही सुद्धा सोलापूर जिल्ह्यातूनच झालेली आहे आणि ती मोहोळ तालुक्यातूनच झालेली आहे. पुढं वापर काय गावाचं नाव मला माहित नाही, काय अनगर बिनगर काय तर गाजलंय गाव, मला माहित नाही तुमचं. म्हणजे टीव्हीवर तुमच्या गावाचं नाव मालक येत होतं, मी टीव्हीवर बघत होतो, कोणतरी बोललं काय सगळ्याचा नाद करायचा पण कुठला तरी नाद करायचा नाही. पण तुम्ही मालक बोलला, पोरग बोललं म्हणून, मालक असं नसतं या, आलं अंगावर तर घ्यायचं शिंगावर.
घ्यावं लागतं मला काय. आणि तुमचा जर स्वभाव लढाई लढण्याचा आहे, तुम्ही अनेक मालक लढाई लढलेले आहेत, त्यामुळं मी तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो, कारण खऱ्या अर्थानं त्यानं मेनातनं काढलेली तलवार, त्या तलवारीला रक्त लागल्यावरच मेनात घातले. मी खऱ्या अर्थानं त्याचं अभिनंदन करतो. आता मालक ही जी बी बातमी तयार होईल, पण आमचं आयुष्य गेलं वाड्याला दगड मारण्यातच, त्यामुळं तुमच्या पोरानं योग दगड मारल्यावर मला बरं वाटलं, म्हणलं कोणतरी गडी आपल्या जोडीला आला या. आणि म्हणून निश्चितपणानं सर्वसामान्य माणसाची लढाई आपल्याला उभा करायची आहे, तळागाळातल्या माणसाची लढाई आपल्याला उभा करायची आहे. आणि तळागाळातला माणूस ज्या दिवशी उभा राहील त्याच दिवशी खऱ्या अर्थानं विकासाचं पर्व सुरू होईल आणि ते सुरू व्हावं या मोहोळ शहरापासून एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.